शेतकरी मित्रांनो, मागील 24 तासात महाराष्ट्रातील हवामानात मोठा बदल झाला आहे. तसेच काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर उद्या आहे 9 मे 2024 गुरुवार. उद्याच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा भागांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागांमध्ये उद्या जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊ यामध्ये राज्यातील नेमक्या कोणत्या भागांचा समावेश होतो याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, संपूर्ण मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या सर्वत्र परिसरामध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्री हवामान खात्याने मोठ्या पावसाचा इशारा दिला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरात देखील उद्यापासून पुढील 3 दिवस पावसाचा जोर काहीसा जास्त राहील, मोठा जोरदार पाऊस होईल. विदर्भात पहिलेच विदर्भाच्या अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर, अकोला, अमरावती या सर्वत्र परिसरामध्ये उद्या दुपारनंतर वातावरणात मोठा बिघाड होईल. काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील असेल, तर काही स्वरूपात मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील काही भागात असेल. तर मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहायचे झाले तर मध्य महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये, गावांमध्ये, तालुक्यांमध्ये आणि जिल्ह्यांमध्ये देखील उद्या दुपारनंतर वातावरणात बदल होऊन तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह झालेला पाहायला मिळू शकतो. कोकणपट्ट्यात उद्या दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल. मुंबई, ठाणे, पालघर, वसई विरार, कल्याण डोंबिवली, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी मात्र उद्या रात्री दरम्यान या भागाला देखील हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत राज्यात अवकाळी पावसाचे वातावरण हे 13 मेपर्यंत राज्यात कायम राहणार आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबरच आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करावी. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.